जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो, राज्यातील सर्व स्पर्धाधारक विद्यार्थ्यांसाठी एक मोठी खुशखबर बातमी. तर राज्यातील स्पर्धाधारक विद्यार्थी जे अनेक दिवसापासून वाट पाहत होते शिक्षक भरतीची, त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी की लवकरच राज्यात रखडलेली शिक्षक भरती नव्याने पुन्हा एकदा सुरू होणार आहे. राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार झाला असून मंत्रिमंडळाची जी पहिली बैठक झाली यामध्ये अनेक निर्णय झाले. लाडकी बहीण योजनेसंदर्भात असतील, मग नोकरी भरती संदर्भात असतील किंवा इतर राज्यातील शेतकऱ्यांसंदर्भात असतील, अनेक मोठे निर्णय इथं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले. राज्यातील मंत्रिमंडळाची पहिली बैठक होती आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला असून आता राज्यातील जे विद्यार्थी स्पर्धाची तयारी करत आहे आणि अनेक दिवसापासून या भरतीची वाट बघत होते त्यांच्यासाठी तर एक आनंदाची बातमी आहे. या संदर्भात जाहिरात आम्ही आमच्या व्हिडिओला दिलेली आहे, त्या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. नोकरी संदर्भात किंवा कुठल्याही संदर्भात जर आपल्याला काही अपडेट असेल तर आपल्याला नक्कीच मिळेल, तर चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. तर मंत्रिमंडळाची जी बैठक झाली यामध्ये बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आले, तर त्या निर्णयापैकी एक मोठा निर्णय शिक्षक भरतीचा जो रखडलेला प्रश्न होता या संदर्भामध्ये इथं महत्त्वाची काही निर्णय घेण्यात आले असून आता राज्यामध्ये लवकरच भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मागील सरकारने 30,000 पदाची मेगा भरती जाहीर केली होती, त्यापैकी 23,000 पदे भरली होती. मात्र आता जो दुसरा टप्पा आहे यामध्ये 15,000ची भरती होणार असून शालेय शिक्षण विभागाने यासाठी परवानगी दिली आहे. तर या संदर्भात एक अपडेट अशी आहे की ही जी भरती आहे कंत्राटी बेसवर होणार की कशी होणार यावर मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. कारण निवडणुकीआधी शासनानेच असं सांगितले होते की आम्ही जी शिक्षकांची भरती करणार आहोत ती कंत्राटी बेसिकवर करणार आहोत. तर यामुळे विद्यार्थी जे आहे सध्या चिंतेत आहेत, त्यांच्यासाठी हा इथं चिंतनाचा विषय आहे. याबद्दल आपलं काय मत आहे आपण कमेंट करून व्यक्त करू शकता का? कारण शिक्षकांची भरती कंत्राटी बेसवर घ्यावं की शासकीय बेसवर घ्यावं, आपले मत आपण व्यक्त करू शकता. तेव्हा कमेंट करून नक्की सांगा की भरती प्रक्रिया जी आहे योग्य आहे की अयोग्य, आपल्याला काय वाटते आपण सांगू शकता. 15,000 पदांची भरती ही नक्की आहे, परंतु कुठल्या बेसवर आहे हे मात्र इथं नक्की नाही आहे. कारण कंत्राटी बेसवर म्हटलं तर कुठे ना कुठे विद्यार्थ्यांना इथं निराशा व्हावं लागेल. कारण शासनाने निवडणुकीआधी सांगितलं की आम्ही शिक्षक भरती तर करणार आहोत, कंत्राट भरतीवर करणार आहोत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मात्र भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. त्यांनी जाहीरपणे असं नाही सांगितलं सध्या तरी की ही जी भरती होणार आहे, त्यांनी फक्त भरतीविषयक माहिती दिली की 15,000ची आम्ही मेगा भरती करणार आहोत, परंतु कंत्राटी बेसवर घेऊ की कुठल्या शासकीय नियमानुसार घेऊ असं सांगितलेलं नाही आहे. या संदर्भात अजून काही अपडेट, अजून काही माहिती असेल तर आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. तेव्हा चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या कोणत्याही भरतीविषयक आपले जर काही मत असेल की भरती प्रक्रिया खरोखरच कंत्राटी बेसवर घ्यावं की शासकीय नियमानुसार घ्यावं, या संदर्भात आपले मत व्यक्त करा आणि आम्हाला कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.